नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयावरती श्रमजीवी संघटनेचा आंदोलन आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्या आंदोलनामध्ये काय विषय आहे आणि कशासाठी आलेले ह्याबद्दल बोलण्यासाठी आज आपल्यासोबत वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित ह्या देखील आहेत. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज श्रमजीवीच्या आंदोलनामध्ये तुम्ही देखील आज आलेले आहात, काय विषय काय होता?
श्रमजीवी कामगार संघटनेचं हे आंदोलन आहे. आपल्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये जवळपास 2000 कर्मचारी आहेत की जे ठेक्यावरती आहेत. ते त्यांना ठोक वेतनावरती घेण्यासाठी त्यांनी आज हे आंदोलन पुकारलेलं आहे. तर मला असं वाटतं की 2009 पासनं महानगरपालिका स्थापन झालेली आहे. हे 2025वां वर्ष चालू आहे आणि इतके वर्ष महानगरपालिकेला स्थापन झाल्यानंतरही आपले सगळे कर्मचारी हे ठेक्यावर असणारी ही एकमेव महानगरपालिका असेल. म्हणजे ह्याचा अर्थ हा आहे की महानगरपालिका हे शासन चालवत नाहीये, तर महानगरपालिका इथले ठेकेदार चालवत आहे. तर त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांची मागणी सुद्धा रास्त आहे आणि एकूणच वसई विरार महानगरपालिका क्षेत्राच्या विकासासाठी सुद्धा ही मागणी रास्त आहे की जर आम्ही महानगरपालिकेसाठी काम करतो तर आमचं वेतन सुद्धा महानगरपालिकेने द्यायला पाहिजे, ठेकेदारामार्फत ते मिळता कामा नये. तर ह्या मागणीसाठी श्रमजीवी संघटनेने आंदोलन पुकारलेलं आहे आणि श्रमजीवी संघटना मला माझ्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून आलेली आहे, माझ्याकडे अप्रोच झाली. लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे की लोकांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचवणं आणि त्यासाठी त्यांनी माझ्याकडे निवेदन सुपूर्द केलं. श्रमजीवी संघटनेचे, कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष सुलतानभाई पटेल, सचिव सुनीलजी मिश्रा हे आंदोलन लीड करतायत आणि सुलतानभाईंच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा असेल महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये की हे सगळे ठोक वेतना ठेकेदारीवरचे कर्मचारी आहेत, हे सगळे एका झेंड्याखाली सगळेजण एकत्र आले, सगळ्यांनी एकजूट केलेली आहे आणि त्यांच्या न्यायासाठी संघटना लढते. आणि माझं एक लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आहे की त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडणं, त्यामध्ये मध्यस्थी करणं आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं. तर त्यासाठी मी आज आलेली आहे. चर्चा झाली, ती सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि येत्या 10 तारखेपर्यंत त्या बाबतीत सकारात्मक निर्णयही होईल अशी आशा आहे.
मग ह्यामध्ये सफाई कर्मचाऱ्यापासून तर इंजिनियर पर्यंत सर्व ठेकेदारांची तुम्ही हे बोललेले आहात येणार आहे.
जे आस्थापनेने आता ठेका दिलेला आहे, आस्थापना विभागाने जो ठेका दिलाय, मग त्याच्यामध्ये लिपिक आले, त्याच्यामध्ये इंजिनियर आले, त्यामध्ये आणखी पाणी पुरवठा आहे, ड्रायव्हर आहेत, नर्सेस आहेत, अतिक्रमण आहेत, हे आस्थापनाचे जे विभाग आहेत ते जवळपास 2000 कर्मचारी आहेत. तर त्यांना आपण, कारण की आस्थापना काय करतं, तो पगार ठेकेदाराला देतं, ठेकेदार तिथे जातं, मध्ये ठेकेदाराचा फायदा होतो. ते पैसे महानगरपालिकेचे वाचणार आहेत. जवळपास दर महिन्याला 20 लाख रुपये वाचणार आहेत महानगरपालिकेचे. मग हेच वाचलेले 20 लाख रुपये या कर्मचाऱ्यांच्या मेडिक्लेमसाठी महानगरपालिका खर्च करू शकते, या कर्मचाऱ्यांना इतर फॅसिलिटी देण्यासाठी खर्च करू शकते, किंवा महानगरपालिकेचे इतर विकास कामं जी आहेत, रस्त्याची कामं आहेत, गटरांची कामं आहेत, STPचे प्रकल्प आहेत, पाण्याचे प्रकल्प आहेत, यासाठी 20 लाख रुपये खूप जास्त असतात. तर त्यामुळे हे तिथे वापरू शकते. डोनेशन तर आपल्याला द्यायचं नाही आहे त्या ठेकेदाराला. महानगरपालिकेचे एक एक रुपया लोकांच्या करामधनं वसूल केलेला पैसा आहे हा. हा पैसा वाचवायचा आहे आणि त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांची मागणी रास्त आहे आणि महानगरपालिकेचा सुद्धा यामध्ये फायदा आहे. आणि हीच मागणी म्हणून मी अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याला सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. 10 तारखेपर्यंत सकारात्मक निर्णय येईल अशी आशा आहे.
जर का 10 तारखेपर्यंत सकारात्मक निर्णय नाही आला तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
10 तारखेपर्यंत निर्णय नाही आला तर पुढचं आंदोलन काय करायचं हा संपूर्ण निर्णय श्रमजीवी कामगार संघटनेचा असणार आहे आणि त्यांच्या सोबत मी सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून असणार आहे. ते जे काही निर्णय घेतील त्या निर्णयासोबत लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या न्यायासाठी मी त्यांच्या सोबत असणार आहे, एवढंच सांगते.
तर आपण आमदार मॅडमचं वाक्य ऐकलं. त्यांचं म्हणणं होतं की कर्मचारी काम करतात, कर्मचारी रात्रंदिवस किंवा कोविडचा टाइम होता तेव्हा देखील ह्या सिस्टर्स रात्रंदिवस काम करत होत्या, परंतु त्यांच्या कामावरती त्यांचा मोबदला त्यांना न मिळता त्याच्यातली काही पर्सेंटेज हे ठेकेदाराला मिळत होते. ठेकेदाराला मिळण्यापेक्षा त्यांचं जे मोबदला आहे हा त्यांना मिळावा आणि त्यांना देखील सन्मानाची वागणूक मिळावी म्हणून आम्ही त्यांच्यासाठी लढत आहोत. आता 10 तारखेला पुढचा निर्णय करणार आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, मोजेस डिसुजा. नमस्कार, वसई. बस सर.